नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 17 मे 2024 रोजी सुरू असलेल्या नेवरे येथील भव्य बैलगाडा शर्यतीमध्ये अनेक नंदी आलेले आहेत. आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी bakasur हा ND Sheth Patil दादा सरकार यांच्या रायफलबरोबर पळणार आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये अनेक आलेल्या नंदींपैकीच एक नंदी म्हणजे कोरेगाव हिंद केसरीचा एक नंबरचा मानकरी स्वराज्य हा आहे. कोरेगाव हिंद केसरी मैदानामध्ये बकासूरचा सेमीफायनलमध्ये पराभव झाल्यामुळे स्वराज्य आणि bakasur हे आमने सामने आलेले नाहीत. परंतु मित्रांनो, आज या नेवरीच्या मैदानामध्ये नक्कीच गटामध्ये, सेमीफायनलमध्ये किंवा फायनलमध्ये कोरेगाव हिंद केसरी स्वराज्य आणि सप्तहिंद केसरी bakasur हे आमने सामने येतील आणि दोघांचा सामना पाहण्यासारखा असेल. पहा मित्रांनो, पूर्वी एका मैदानामध्ये, हांडेवाडीच्या मैदानामध्ये bakasur आणि सोनारपाडचा सोन्या हे गटामध्ये एकमेकांच्या समोर ठाकलेले होते आणि दोघांचीच गाडी त्या गटामध्ये पळालेली होती. उत्कृष्ट शर्यत झाली आणि सोनारपाडचा सोन्या हा अटीतटीच्या सामन्यात विजयी झाला. परंतु सोन्याच्या विरोधात पळणारा bakasur हा सर्वांच्या नजरेसमोर आला आणि पुढील काळात सोनारपाडचा सोन्या आणि बकासूरची गाडी पळू लागले. आणि आपल्याला तर पुढचा इतिहास माहीतच आहे, कशा पद्धतीने पुसेगावच्या ओरिजिनल हिंद केसरी मैदानामध्ये दोघांनी एक नंबरचा मान पटकावला. bakasur हा एका सर्वसामान्य कुटुंबातील एका गरिबाचा बैल होता आणि त्यानंतर त्याचे नशीब पालटले. अशाच पद्धतीने आज सर्वसामान्यांच्या घरातील असलेला नंदी म्हणजे कोरेगाव हिंद केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी स्वराज्य हा आहे. आज जर bakasur आणि स्वराज्य हे गटामध्ये, सेमीमध्ये किंवा फायनलमध्ये कोणत्या तरी एका फेऱ्यामध्ये एकमेकांच्या विरोधात पळाले तर आपल्याला एक नक्कीच रोमांचक स्पर्धा पाहायला मिळेल. आपण या स्पर्धेचा नक्कीच आनंद घेऊ. यामुळे आज स्वराज्याचे नशीबसुद्धा पालटू शकते. सर्वसामान्य बकासूरच्या गटात सेमीफायनलमध्ये किंवा फायनलमध्ये पळाल्यामुळे स्वराज्य हा सर्व महाराष्ट्राच्या डोळ्यासमोर आज येऊ शकतो आणि पुढील काळात बकासूरचा आणि स्वराज्याचा पैरावसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे आजचा हा दिवस स्वराज्यासाठी आणि त्याच्या मालकासाठी खूप खास आहे. तर आजच्या नेवरी मैदानामध्ये पाहूयात bakasur आणि स्वराज्याची एकमेकांच्या विरोधात गाडी पळते. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा नाद महाराष्ट्राचा, नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.